मिनिटं फक्त, दहा मिनिटं, दहा मिनिटात आपण निघायचं लगेच.
जय जय राम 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 सीताराम राम राम. पोरा वर तिकडे जरा.
पोरगा
पोरा कुठं चालले?
काय नाही, बसलो मॅच बघतात. मॅच आहे ना, सेमी फायनल आहे.
कोहलीची सेंचुरी झाली काय?
हा, कोहलीची सेंचुरी झाली, मस्त परफॉर्म केला.
बरं. किल्ले पाहिले का महाराजांचं?
कोणते हो?
महाराजांचे किल्ले पाहिले, शिवनेरी, रायगड?
नाही नाही.
नाही पाहिलं? मॅच बघता तुम्ही?
हा, विकेट गेली, विकेट गेली.
किल्ले पाहायला वेळ, किल्ले पाहायला वेळ नाही तुमच्याकडे ना?
अरे, विकेट गेली, विकेट गेली, विकेट गेली.
बरं.
तुम्ही कुठे निघाले?
तुम्ही कुठे निघाले बाबा?
मी चाललोय satara ला.
अच्छा,
satara सर.
सर चाललोय, लेकाला भेटायला चाललोय. म्हटलं सज्जनगडला जाऊन येतो, तिथून पुढे अकरा मारुती करतो.
मग एकटेच?
एकटाच.
डायरेक्ट काहीच काम नाही आम्हाला. काय करू, येऊ आम्ही मॅच बघू तर काय.
हम्म.
आम्हाला नेताव का?
लग्न झालं का तुमचं?
नाही
नाही ना.
चला मग अकरा मारुती करा मग.
काय करू, जायचं का?
घरी सांगितलं आई बाबांना?
नाही, आम्हाला वाऱ्यावर सोडलं.
जाऊ.
एक फोन करा मग निघा माझ्या बरोबर.
येऊ आम्ही.
चला, तिथून तसं आपल्या लेकाकडे पण जाऊयात.
चालेल, मी फोन
तिकीट नाही ते पैसे नाही, ते तिकीट नाही आम्ही काढले.
करत आपण, मी लेकाला सांगतो काढायला, मी लगेच हा करत आपण.
फोन लावतो घरी.
घरी फोन दादाला विचारतो काय बोलतो बघ.
आणि मी
तुला एका मावश्या बरं आहे माझ्या, चल.
ते पण बरोबर आहे.
हॅलो.
सांग की मावशीला फोन करून.
हा दादा, हा मी कर्जतला आहे. हा एक अं, दादा भेटलेत, बरे वाटतात जरा, संन्यासी वाटतात ते, दाढी वगैरे आहे त्यांची.
दाढी आहे दाढी.
हा तसं पण आपल्या गावात पण पोरी पण देत नाही.
बरोबर आहे.
त्यांच्या बरोबर अकरा मारुती दर्शन करून घेतो संन्यास. लगीन करून कशाला वाटोला करून घ्यायचा आयुष्याचा, हे बरं आहे आपलं एकटाच. बरं मी जातो. हा सोमवारी सकाळी सकाळी येईल मी पहाटे पाच वाजता. चालेल चालेल, आईला सांग तेवढं हं. ठीक आहे ठीक आहे, चालेल.
येतो आम्ही फिक्स फिक्स.
फक्त तेवढं टीसीशी बोलून घ्या, आम्हाला जागा करा
चला, आम्ही पण दर्शन करतो.
ते माझा लेक मोठा लेक आहे तो टीसीच आहे,
तेवढी. काय बोलता, काम काम झालं आपलं.
तो करेल तुमची सोय.
मग टेन्शन नाही.
त्याला सांगतो मी तिकीट तुमची करायला तुमची.
ठीक आहे ठीक आहे, चला.
चला, तुमच्या कृपेने आमचा अकरा मारुती दर्शन होऊन येईल.
ट्रेन कधी येईल?
बजरंग बली की.
जय जय शिवराय मित्रांनो. आता आमचं चालू आहे ती मस्ती चालू होती, पण आम्ही आता खरंच चाललोय अकरा मारुती दर्शनाला साताऱ्याला. आमच्या सोबत आहेत जय दादा भोईर नेहमीचेच, आणि इकडे सोबत गिरीश दादा आहे.
जय शिवराय. जय शिवराय.
आमची ही चार दिवसाची ट्रिप आहे आणि त्याच्यामध्ये एक एक दिवस आम्ही हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. आता कर्जत स्टेशनला आहोत, महालक्ष्मी एक्सप्रेस येते. पुढची ट्रिप आपण तुम्हाला बघूया ट्रेन आल्यानंतर. महालक्ष्मी एक्सप्रेस आलेली आहे, ट्रेन आलेली आहे आमची.
फोटो घे ना मला. घे ना वाटतं. आपला बगीचा घे.
बा गाडी आली,
आई येणारच होती न्यायला, आई महालक्ष्मी.
याच गाडीत जायचे.
चल पोहोचूयात आपण.
बसलेले आहेत. हा बघा, हा आमचा
काय
ये ये जे जा झोपून घेतलं डायरेक्ट बाबांनी.
बाजूला रोल होता तर बाबा बाबा ते बोलतच नाही.
आता कर्जतला ट्रेन मध्ये बसलेले आहेत. तीन तीन वाजेपर्यंत आपण साताऱ्याला पोहोचू. आणि आता आम्ही झोपतोय.
अहो मला एक जण बोलत होता.
डायरेक्ट आपण भेटू आता सकाळी उतरल्यावर दुपार.
ते कुठे आले?
जवळजवळ साडेतीन वाजलेले आहेत. आता पण आता साताऱ्याला उतरलेलो आहेत. जे जा <laughs> बाबा इथेच आहेत, पोरगा गेला तिकडे.
पोरा एकी
सातारा स्टेशनला उतरलो आपण. थंडी पण भरपूर आहे. आता विशालदाना फोन करून त्यांना बोलून घेऊ आपण.
माझ्या लेकाचा नंबर घे रे, त्याला फोन कर.
द्या नंबर. साताऱ्याला उतरल्यानंतर आम्ही रात्री विशालदादांकडे वस्तीला राहिलो. त्यानंतर सकाळी नाश्ता करून आम्ही पुढच्या प्रवासाला लागलो.
आता आपण satara बस स्टॉपला आहेत. अं, सज्जनगड बसची वाट बघतोय. विशालदा चौकशी करायला गेलेत कुठे बस लागते ती. आमची नऊची बस गेलेली आहे.
मिस कॉल पडले का? करा की फोन, मित्र आहेत माझे.
आता आम्ही आता वडापमधून वडापमधून प्रवास करतोय.
हा हा करा की.
कसं सीट?
चाळीस रुपये, चाळीस.
चाळीस बोलतोय.
सज्जनगड सज्जनगड सज्जनगड. अजून अजून तीन आहेत का? तुम्ही पकडून तीन आहेत. तीन सहा. अजून किती पाहिजे ते?
एक दोन आल्या तर नाही तर रस्त्याने बघू. हा, मी आता चक्कर मारतो.
चालतंय, या जरा पटकन, मग जाऊया लगेच. हा वरती कशाला बसवते, सामान ठेवायचं बॅग बिग वरती. अजून दहा मिनिटं फक्त, दहा मिनिटं, दहा मिनिटात आपण निघायचं लगेच.
गडावर चढायला सुरुवात केलेली आहे आम्ही आता. विशाल तर एकदम फास्ट चालतात आता गाडीमध्ये बसून. मारुती
काय बोलायचं? हा?
शहापूर असे एक एक मारुतीचे मूर्ती आहेत.
ते बोलतेत की समीरदा बोलतेत.
नमस्कार, ह्या योगीराज श्री कल्याण स्वामी मंदिर वरती जे कल्याण छाटी स्मारक जे आहे तिथली कथा तुम्हाला नंतर सांगणारच आहे मी विस्तारित. सध्या हे मंदिर जे बांधले ते त्या आठवणीने बांधलेलं आहे. कल्याण स्वामी इथून जी रामदास स्वामीची छाटी जी उडाली त्यांनी झेप घेतली ती खाली सर इथपर्यंत आलेली आहे. त्यानिमित्ताने हे मंदिर त्यांचं बांधलं गेलंय. आता ही मूर्ती तुम्ही पाहू शकता की त्यांना योगीराज का म्हटलं जाते आणि त्यांची मूर्ती अशी काय आहे की मूर्ती सुद्धा एक योग साधना करताना दाखवलेली आहे, जेणेकरून लोकांना समजावे की योगीराज म्हणून आहेत ते.
नमस्कार, जय श्रीराम. आता आपण आहोत सज्जनगडावरती. सज्जनगडावरती जाण्यासाठी दोन मुख्य रस्ते आहेत, त्यापैकी परळी गावातून येणारा हा रस्ता आहे. या किल्ल्याला सज्जनगडाबरोबर परळीचा किल्ला देखील संबोधलं जातं. त्याचं कारण असं की परळी गावाच्या शेजारी म्हणजे या किल्ल्याच्या शेजारी हे परळी गाव वसलेलं आहे, त्यामुळे या किल्ल्याला परळीचा गड असं देखील संबोधलं जातं. परळीतून येणारा हा रस्ता आणि या रस्त्याला लागूनच कल्याण स्वामींचं मंदिर देखील आहे.
हे आहे श्री मारुती मंदिर. प्रत्येक गडावर चढण्यापूर्वी आपल्याला सुरुवातीलाच एखादा मारुती मंदिर नक्कीच लागतं. त्याच्या समोरच आहे गोमाता मंदिर. इथली कथा अशी सांगितली जाते की ज्यावेळी एक एक गोमाता वरती चरत चरत असताना खाली पडली, पाय घसरून खाली पडली, त्यात झालं असं की तिचा त्यात गतप्राण झाली ती. तिच्या एक स्मृतिप्रित्यर्थ इथे गोमाता मंदिर बांधलं गेलंय. तिला गोमती मंदिर सुद्धा म्हटलं जातं.
आता आलोय श्रीराम घळ येथे. या ठिकाणाची माहिती आपण जयजांकडून घेऊया. जयजा, काय सांगू शकता?
श्रीरामगल परमार्थ म्हटला की साधना आलीच. साधनेमध्ये महत्वाची मुख्य साधना आली ती सोहम साधना, म्हणजे ध्यान साधना, जी एकांतात केली जाते. म्हणजे चार चौकात केली जात नाही. एकांतात तिचं मन चांगलं रमतं, माणसाला त्याची फलश्रुती चांगली मिळते. आता ही आहे श्रीरामगड, श्री समर्थांचं, त्यांच्या शिष्यांचं ध्यान साधण्याचं केंद्र म्हटलं तरी चालेल. समर्थ जेव्हा एकांत हवा असेल, ध्यान साधना करायची असेल तर ते इथे येऊन एकांतात ध्यान साधण्यात मग्न होत.
आपण बघूया घळ कशी आहे. आतमध्ये बरीच खोल वाटते आणि अंधार येसू आपण बघू शकता. अंधारात कदाचित दिसत नसेल आपल्याला.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्री
जय श्रीराम.
समर्थ रामदास स्वामींनी तीन जिल्ह्यामध्ये sangli, satara, kolhapur ज्या अकरा मारुती स्थापन केले, अकरा गावी अकरा मारुती स्थापन केले, त्यांच्या या प्रतिकृती आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता मन पाडल्याचा मारुती, असे सर्व मारुती आपल्या अकरा मारुती यांच्या प्रतिकृती आपल्याला पाहायला मिळतात.
Hello people, it's pleasure to welcome you back to our channel. You can make yourself peaceful by listening to these devotional songs, and it is available in many languages here. Thanks for watching. Please don't forget to subscribe our channel.
अ, जय शिवराय. आता आपण किल्ले सज्जनगडाच्या द्वितीय महाद्वाराजवळ आलेलो आहोत. प्रथम महाद्वार हे गोमुखी पद्धतीचं आहे. द्वितीय द्वार हा द्व- द्वार हे इंटरलॉक सिस्टीमने बांधलेलं आहे. याचं जे बांधकाम आहे, याचं छत आहे, त्याच्यामध्ये घुमट प्रकारात पाच घुमटामध्ये हे महाद्वार बांधलेलं आहे. या पाच घुमटामध्ये पाच इंटरकी सिस्टीमचं बांधकाम आहे. संपूर्ण बांधकाम पूर्ण झाल्यानंतर त्याच्या मध्यभागी एक चावी बसवली जाते. जोपर्यंत चावीला काय होत नाही तोपर्यंत बांधकाम अ, कोणत्याही प्रकारचं ठिसूळ किंवा ढासळलं जाऊ शकत नाही. त्याची एक सर्व मजबूती आणि जबाबदारी त्या चावीमध्ये असते. आणि अशा प्रकारे हा सज्जनगडचं द्वितीय महाद्वार आहे. अ, सज्जनगडच्या द्वितीय द्वारातून आत आल्यानंतर अ, महाद्वारामध्ये एक अ, मारुतीरायाचं छोटंसं स्थान आहे, ते आता आपण आपल्या व्हिडिओतून दाखवत आहोत. मुघल राजवटीमध्ये येथील जी राजवट होती त्यातील एका राजाने फारसी शिलालेख इथे अ, कोरून ठेवलेला आहे. त्याचा मराठीमध्ये अनुग्रह शिलालेखाच्या खाली लिहिलेला आहे.
ज्या गडाचा इतिहास थोडक्यात असा आहे की अकराव्या शतकात शिलाहार राजा भोज याने हा किल्ला बांधला. नंतर सोळाशे त्र्याहत्तर मध्ये आदिलशहाकडून छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड जिंकून घेतला. सोळाशे ब्याऐंशी ला श्रीरामांच्या मंदिराचं इथं मूर्तीची स्थापना करण्यात आली. त्याच त्याचनंतर चार दिवसानंतर समर्थांचं इथे सम समर्थांनी समाधी घेतली. आणि ही बातमी जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना कळली, त्यांनी ताबडतोब इथे समर्थांचे समाधी मंदिर बांधलं आणि मंदिर उभारलं.
आपण पोचलो आता सज्जनगडच्या बाजारपेठेमध्ये.
हो, आता जस्ट आलोय. अ, परवा मसाला महोत्सव नव्हता, किल्ल्यांची तयारी चालली होती ना.